विचारपुष्प या कार्यक्रमात आज ऐकूया भक्तीच्या वाटेवर प्रेमाचा वर्षाव करणाऱ्या संतांचं गुणगान करणारा कार्यक्रम संतांचिये गावी प्रेमाचा सुकाळ.
संतांचीया गावी प्रेमाचा सुकाळ.
लेखन आणि निरूपण स्नेहा शिंदखेडे यांचं.
प्रेमाचा सुकाळ.
आई आणखी बाबा यातून कोण आवडे अधिक तुला, सांग मला रे सांग मला. हे गाणं एकेकाळी अतिशय लोकप्रिय होतं. तेव्हा आई आणि बाबा यांचं जगणं जरी एकत्र असलं तरी आयुष्य मात्र वेगवेगळं होतं. आई घरदार, नातीगोती, मुलं सांभाळत होती, तर बाबा नोकरी करून संपूर्ण कुटुंबाचं पोषण करत होते. त्यात कुणाला काही फारसं वावगंही वाटत नव्हतं आणि आईसह बाबासुद्धा सर्वांनाच प्रिय होते. काळ बदलला, स्त्री पुरुष भेद मावळला, कामाची समान वाटणी झाली. अहो बाबा चा ए बाबा झाला, नात्याचं रूप पालटलं. बाह्य परिवर्तन कितीही झालं तरी पित्याचं हृदयातलं वात्सल्य तसंच मुक आणि आर्द्र असं आजच्या काळात सुद्धा आहेच. पित्याची माया ही मुकी असते, ती व्यक्त होतेच असं कुठे? संततीला चांगलं वळण लागावं म्हणून प्रसंगी पिता कठोर होतो. जुन्या काळी जात्यावर बसून ओवी गाणाऱ्या बायकांनी एक ओवी अशी गायली आहे. आई तू मुका घेशी, बाबा का ग बोलता ती. मग आई म्हणते, पुत्र हो वाचस्पती म्हणून या. आई तू मायेची, बाबा का ग कठोर, अरे लेकाने व्हावे थोर म्हणून या. संत ज्ञानेश्वर महाराज हे महाराष्ट्राची माता, तर जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचे पिता आहेत. पोटामधलं वात्सल्य ओठांपर्यंत येताना त्याचं कठोर शब्दात असं रूपांतर झालंय. ते जीवाच्या उद्धाराच्या कळकळीनेच. त्यासाठीच संत तुकाराम महाराज कठोर बोलतात. ते म्हणतात, जग जरी आम्हा देव परी हे निंदितो स्वभाव, येतो हिताचा कळवळा, पडती हाती म्हणून निकाळा. विष्णुमय जग हा धर्म असूनही जीवाच्या कळकळीसाठी, त्याच्या हितासाठी, त्यांना परमात्म स्वरूपाकडे वळवण्यासाठी, परमपित्याच्या भेटीसाठी संत तुकाराम महाराज कधीकधी कठोर बोलतात. जीवाचे अनेक जन्म होतात. प्रत्येक जन्मामध्ये त्याला माता पिता असतात. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. जीवाचे जसे बरे वाईट कर्म असेल ना, त्याप्रमाणे जीव जन्माला येतो आणि अपरिहार्यपणे काळमुखात जातो. मृत्यू कुणालाही चुकला नाही. कर्मानुसार पुन्हा जन्म आहेच. ऋणानुबंधानुसार जीवाचे माता पिताही आहेतच. कर्म संपलं की आयुष्याचा खेळ संपतो.
याला अंत नाही का? जीवाचा खरा पिता त्याला कळला की तो आत्मस्वरूपाच्या जवळ जातो आणि त्या जगत पित्याच्या स्वरूपामध्ये लीन होतो. संत जनाबाई एका अभंगामध्ये असं म्हणतात, विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा. पंढरीचा विठुराया हा सगळ्या संतांचा पिता आहे. लेकुरवाळा हा शब्द काही फारसा प्रचलित नाही, पण संत त्याची मुलं आहेत आणि त्या मुलांना घेतलेला विठू हा लेकूरवाळा आहे. सगळी संत मंडळी लेकूरवाळ्या विठूच्या अंगाखांद्यावर विराजमान आहेत. या जगतपित्याजवळ सहज जाण्याचा मार्ग म्हणजे संतांनी निर्माण केलेल्या पाऊलवाटीवरून त्यांचंच बोट धरून विठोबाच्या जवळ जायचं आणि आपल्या खऱ्या पित्याच्या कुशीत निश्चिंत व्हायचं.
विचारपुष्प यामध्ये आज आपण भक्तीच्या वाटेवर प्रेमाचा वर्षाव करणाऱ्या संतांचं गुणगान करणारा कार्यक्रम ऐकला, संतांचिये गावी प्रेमाचा सुकाळ.
संतां.